फायर है तू. फायर नहीं, वाइल्ड फायर है.
शिवजन्मभूमीचा सोन्याचा आमदार, विकास पुरुष, प्रथम पर्यटन तालुका आणि बिबट सफारी जनक आपला माणूस माननीय शरद दादा भीमाजी सोनवणे. शरद दादा म्हणजे विकासाची आन, शरद दादा म्हणजे नेतृत्व आणि कर्तृत्वाची शान. शरद दादा म्हणजे जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेची जान. जुन्नर तालुक्यातील जनतेशी आत्मीयतेची, जिव्हाळ्याची, आपुलकीची नाळ जोडलेले आपला माणूस माननीय शरद दादा सोनवणे यांचे व वडगाव सहाणीचे अतूट नाते आहे. खरं तर याची सुरुवात झाली ती नारायणगावच्या राजकमल हॉटेलमध्ये. स्वर्गीय प्रकाश गाडेकर व श्री राजन वाबळे यांची दादांशी पहिली भेट झाली आणि या पहिल्या भेटीचे रूपांतर कधीच न तुटणाऱ्या नात्यात परिवर्तित झाले. त्यानंतर दादांचे वडगाव सहाणीमध्ये पहिले पाऊल पडले ते पांधीमळा येथील तुलसी विवाह सोहळ्याला. त्या क्षणी दादांनी तालुक्याच्या व आपल्या वडगाव सहाणी गावाबाबत आपल्या मनातील इच्छा, आपले व्हिजन जनतेसमोर मांडले. तिथून पुढे एक एक माणूस दादांसोबत स्वाभिमान सेवा संस्था या त्यांच्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जोडत गेला. यामध्ये सुनील शिंदे, दादाभाऊ तांबोळी, जालिंदर तांबोळी, madan wable, रणजित चव्हाण, शैलेश वाबळे, प्रतीक तांबोळी, मिलिंद सोनवणे, शिवाजी शिंदे, गजानन तांबोळी ह्यासारखी अनेक माणसे दादांसोबत अगदी प्रेमाने जोडली गेली. त्यातून वडगाव सहाणी आणि शरद दादा हे नाते अधिकच घट्ट झाले. ते नाते इतके घट्ट की गावातल्या जवळपास ऐंशी टक्के कार्यक्रमांना शरद दादांची उपस्थिती ही ठरलेली. त्यात अंत्यविधी असो, दशक्रिया असो, लग्न असो, साक्षी गंध असो, कुणाचे बारसे असो किंवा कुणाची पाची असो, दादांना वडगावमधून कुणीही फोन केला तरी दादा त्या कार्यक्रमाला उपलब्ध होऊ लागले. यातूनच दादांनी अनेक कुटुंबातील लोकांना व्यक्तिगत मदतीही केल्या. अनेक लग्न सोहळे आपल्या मोफत सामुदायिक सोहळ्यात पार पाडले. कुणाच्या ऑपरेशनला मदत, तर कुणाच्या शिक्षणासाठी मदत, तर अपघातात ज्या कुटुंबातील करता माणूस गेला त्या कुटुंबाला एक लाख रुपयाची ठेव पावती करून ते कुटुंब उभं करण्याचं पुण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालं.
दादा आपल्या भाषणात नेहमी म्हणत असतात, माझा सातबारा पिंपळवंडीचा आहे, वहिवाट मात्र वडगाव सहाणी आहे. इतके प्रेम वडगावचे दादांवर आणि दादांचे वडगाववर आहे, हे दादांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात दाखवून दिले. स्वर्गीय जयल वाबळे आणि हरिभक्ती पारायण माऊली महाराज वाबळे यांना शिवनेरी भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. कोट्यावधी रुपयांची विकास कामे वडगाव सहाणीमध्ये आणली. यामध्ये दोन हजार सात पासून दोन हजार चोवीस पर्यंत सातत्याने न चुकता गावातील सर्व गणेश मंडळांना दरवर्षी दोनशे एक्कावन्न रुपयाची रोख वर्गणी, गावातील आकस्मिक निधन झालेल्या अनेक कुटुंब प्रतिनिधी यांना एक लक्ष रुपयाची ठेव पावती, आपल्या गावातील श्री विशाल ज्ञानेश्वर तांबोळी यांच्या मातोश्रींना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमार्फत एक लक्ष रुपयाची आर्थिक मदत, मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यात अनेक कुटुंबांचे मोफत विवाह पार पाडले. गावातील अनेक कुटुंबाच्या सुखदुःखात न चुकता प्रत्येक वेळी उपस्थिती. आई जानुबाईचा रस्ता खडीकरण करून देणारे देवी भक्त आमदार म्हणजेच sharad dada sonawane. घोडेगाव फाटा ते वरसुबाई मंदिर रस्ता मुख्यमंत्री सडक निधीतून वन स्ट्रोक पूर्ण करणारा रोडकरी आमदार. वलीशाह बाबा ते कुरण फाटा वन स्ट्रोक कार्पेट रस्ता आपल्या कार्यकाळात पूर्ण केला. बस्ती ते आर्वी रस्ता धुंडीच्या माध्यमातून पूर्ण केला. जनार्दन वाबळे ते भगवान शिंदे यांच्या घराकडे जाणाऱ्या ओढ्यावर वीस लक्ष रुपये किमतीचा साकव बांधून पूर्ण केला. कॅनॉल ते उमाजी नाईक नगर रस्ता संपूर्ण डांबरीकरण करून पूर्ण केला. यासारखी व अनेक अशी कामे सोन्याचा आमदार आपला माणूस माननीय sharad dada sonawane यांनी आजपर्यंत मार्गी लावली आहेत. दादांची जशी आपल्या वडगाव सहाणीला नेहमीच साथ लाभली, तशीच प्रत्येक निवडणुकीत वडगाव सहाणीमधील दादांच्या सर्वसामान्य गोरगरीब सहकाऱ्यांनी दादांना नेहमीच मोलाची साथ दिली व अशीच साथ यापुढे देखील कायमस्वरूपी मिळत राहील. दादांसोबतचे नाते शेवटच्या श्वासापर्यंत असेच राहील यात तिळमात्र शंका नाही. शिवजन्मभूमीचा सोन्याचा आमदार, विकास पुरुष, प्रथम पर्यटन तालुका आणि बिबट सफारी जनक आपला माणूस माननीय शरद दादा भीमाजी सोनवणे यांची शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या आमदारपदी बहुमतांनी निवड झाल्याबद्दल दादांना समस्त वडगाव सहाणी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा आणि तालुक्याच्या निरंतर विकासासाठी मनपूर्वक सदिच्छा. धन्यवाद.